नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण नारळी पौर्णिमा special म्हणून खोबऱ्याची बर्फी करणार आहोत. परंतु ही खोबऱ्याची बर्फी आपली नेहमीसारखी नाही, थोडी वेगळी आपण बनवलेली आहे. या अगोदरच आपण नारळ नारळाची बर्फी दाखवलेली आहे, शिवाय आपण नारळ आणि रव्याची बर्फी दाखवलेली आहे, गुळाची सुद्धा बर्फी बनवतात. परंतु मी यावेळेला कॅरमल बर्फी केलेली आहे. ही इतकी सॉफ्ट आणि सुंदर टेस्टला लागते ना, बर्फी रसरशीत आणि सॉफ्ट मऊसूद अशी बर्फी लागते. आपण जी साखरेची बर्फी करतो ती थोडी कडक होते, परंतु ही बर्फी अगदी सॉफ्ट बनते. इथं मी अख्खे दोन ओले नारळ घेतलेले आहेत आणि त्याचा वरचा कवर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ते मला निघालं नाही, खूप जास्त मला हाताला लागलं, त्यामुळे मी त्यासहितच आपण मिक्सरला हे वाटून घेतलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरी चालू शकतं, परंतु डेसिकेटेड कोकोनटपेक्षा ओल्या नारळाचा चव हा खूप सुंदर लागतो चवीला. हा नारळाचा किस आपण कपानं मोजून घेतलेला आहे, तो साधारण चार कप आपला भरलेला आहे. कोणतीही बर्फी करताना व्यवस्थित परफेक्ट असं तुमचं प्रमाण पाहिजे. आपण परफेक्ट प्रमाणासहित संपूर्ण व्हिडिओ दिलेला आहे. चार कप ओल्या खोबऱ्यासाठी आपण इथं दीड कप साखरेचं प्रमाण घेतलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, खूप जास्त गोड होत नाही आणि खूप जास्त फिकी होत नाही आणि वडीसुद्धा छान बनते या प्रमाणामध्ये. आणि कढईमध्ये तूप टाकण्याची सुद्धा अजिबात गरज लागत नाही. साधारण तीन ते चार मिनिटांनंतर इथं आपली साखर मेल्ट व्हायला लागलेली आहे, पाहू शकताय. हळूहळू साखर मेल्ट व्हायला लागते, परंतु सतत ढवळत राहायचं. कॅरेमल बिलकुल जळालं नाही पाहिजे आपलं. आणि वडी करताना नेहमी जे आपण कढई घेतो ती नेहमी जाड तळाची वापरायची. दहा ते बारा मिनिटांनंतर साखर आपली पूर्ण मेल्ट झाली आहे. साखर मेल्ट झाली की आपण त्यामध्ये दोन कप दूध घालणार आहोत. दूध अगदी हळूहळू घालायचं सुरुवातीला, एकदम ते दूध अंगावर उडतं आपल्या. इथं पाहू शकता एकदम दूध वरती आलं, मी गरम साखरेमध्ये दूध घातलं तसं. ही क्रिया तुम्ही गॅस बंद करून केली तरी चालू शकते, परंतु कधीकधी साखरेचे खडे होऊ शकतात, त्यामुळे मी एकदम कमी गॅस करून आपण ही क्रिया करणार आहोत. इथं मी साईसकट दुधाचा वापर केलेला आहे. बरोबर आपण चार कपासाठी मी दोन कप दूध वापरलेलं आहे इथं. आणि दूध घातल्यानंतर सुद्धा आपण दूध हे ढवळत राहणार आहोत. आणि ज्या आपली पक पळी असते त्यालासुद्धा साखर चिकटलेली असते किंवा खाली थोडंसं चिकटलेलं असतं, ते आपण सगळं वितळून घेणार आहोत दुधामध्ये. कधी कधी कॅरेमलमध्ये दूध टाकताना दूधही फाटू शकतं, त्यामुळे गॅस कमी करूनच आपण ही क्रिया करणार आहोत. तर कॅरेमल पूर्ण आपल्या दुधामध्ये वितळलेलं आहे, तर त्यामध्ये आपलं जे खोबरं आहे किसलेलं ते आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हे ओलं खोबरं असल्यामुळं बराच वेळ हे भाजायला लागतं. साधारण मला हे पंधरा ते वीस मिनटं लागले हे मिश्रण ड्राय होण्यासाठी.
आपण जी नॉर्मल बर्फी करतो साखरेची ते लगेच ड्राय होतं, कारण आपण त्यामध्ये एवढं दुधाचं प्रमाण घालत नाही. परंतु ही क्रिया ही कॅरमल बर्फी करायला थोडा वेळ लागतो, कारण आपण यामध्ये दूध जास्त घातलेलं आहे. यातला रिचनेस वाढवण्यासाठी आपण जे मिल्क पावडरचा पाऊच असतो दहा रुपयेचा, तो आपण यामध्ये घालणार आहोत, किंवा तुम्ही यामध्ये शंभर ग्रॅम खवा घातला तरी चालू शकतो. मिल्क पावडर किंवा खवा घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घालू शकता. आपण मिल्क पावडर घातल्यानंतर परत थोडंसं त्याला पाणी सुटलेलं आहे, थोडा ओलसरपणा वाढलेला आहे. परत आपण याला ड्राय करून घेणार आहोत. यामध्ये वासासाठी मी एक ते दीड चमचा आपण वेलची पावडर घातलेली आहे. मिश्रण पूर्ण ड्राय झालेलं आहे. तर या आपल्या वडीला खूप छान रंग यावा यासाठी मी जो फूड कलर असतो रेड कलरचा, तो मी यामध्ये दोन थेंब घालणार आहे, की ज्यामुळे आपल्या वडीचा रंग खूप सुंदर असा लालसर येणार आहे. ही क्रिया पूर्ण ऑप्शनल आहे. तुम्ही लोकं म्हणाल की फूड कलर वापरतात वगैरे, परंतु खूप सुंदर दिसतं. कधीतरी खा कलर घातला तरी चालू शकतं. छान असा आपल्या वडीला पिंक असा रंग येणार आहे आणि सगळं मिश्रण आपण आता मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण मिक्स झाल्यानंतर असा सुंदर असा रंग आपल्या वडीचा मिश्रणाला आलेला आहे, पाहू शकताय. आणि पूर्ण ड्राय करून घेणार आहोत आपण. ज्या वेळेला कढई सोडायला सुरुवात करतं हे मिक्सचर, त्याच वेळेला आपण हे ताटामध्ये काढून घेणार आहोत. साधारण हे बनवायला मला पंधरा ते वीस मिनटं वेळ लागला. तोपर्यंत आपण ताटाला तूप लावून घेऊया. ताटामध्ये दोन ते तीन थेंब तूप घेणार आहोत आणि सगळीकडे पसरवून घेणार आहोत आपण. तुम्ही बटर पेपर लावला तरी चालू शकतो. छान असं कॅरेमल कोकोनट बर्फीचं आपलं मिश्रण तयार झालं आहे, पाहू शकता एकदम ड्राय झाले आणि साईडून कडा सुटायला सुरुवात झाली. हे मिश्रण आता आपण ताटामध्ये ओतून घेणार आहोत. असं या पद्धतीने ड्राय झालं पाहिजे, त्याच वेळेला तुमच्या बर्फी पडणार आहे. आता हे मिश्रण आपण ताटामध्ये ओतून घेऊया आणि सगळीकडनं एकसारखं करून घेऊया.
तूप लावलं की ह्यात खाली आहे का अजून एकदा बघ.
वडी थापताना कधी हात लावायचं नाही, कारण हे मिश्रण खूप गरम असतं, हाताला चटके बसू शकतात.
ते लाल कलरच कडा म्हणजे प्लेन होईल असं.
त्यामुळे तुम्ही कलथा किंवा पळीचा वापर करून किंवा वाटीचा वापर करून एकसारखं आपण करून घेणार आहोत. सगळीकडनं प्लेन करून घ्यायचं आहे. मी कलथ्यानं करायचा प्रयत्न केला, परंतु ते प्लेन काय होत नव्हतं. शेवटी आले देशी आपल्या वाटीनंच थापूनच घेतलं. वाटीनं छान प्लेन थापता येतं, त्यामुळे तुम्ही वाटीनंच थापा. या पद्धतीनं एकसारखं करून घ्यायचं आहे आणि थोडं थंड झाल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण याच्या वड्या कापून घेणार आहोत. या नारळी पौर्णिमेला अशा कॅरमल बर्फी तुम्ही नक्की करून बघा. अतिशय सॉफ्ट, भरपूर रसरशीत अशी मऊसूद अशी लागते. अगदी लहान मुलांपासून आजी आजोबांनासुद्धा खाता येईल अशी ही बर्फी आहे.
शिवाय बर्फी बनवण्यासाठी आपण सगळ्या वस्तू घरातल्याच वापरलेल्या आहेत आणि अगदी कमी साहित्यामध्ये एक दोन ते तीन साहित्यामध्येच आपली ही बर्फी तयार होते. वरून आपण गार्निशिंगसाठी मी इथं बदामाचे काजूचे तुकडे लावलेले आहेत. तुम्हाला पिस्ता किंवा बदाम जे आवडत असेल तुम्ही ला ते लावू शकता. वाव, किती सुंदर दिसते आपली बर्फी, पाहू शकताय तुम्ही. नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा आणि तुम्हाला कापूनही दाखते दाखवते किती मऊसूद सुंदर अशी सॉफ्ट अशी आपली कॅरमल बर्फी तयार झाली आहे ते. आमच्या घरी ही कॅरमल बर्फी खूपच सगळ्यांना आवडली. तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
यम, खूपच छान आहे मम्मी.
बर्फीची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. परत भेटू अशाच एका गोडधोड रेसिपीसह. धन्यवाद.